मतदारांचा सकाळपासून अल्प प्रतिसाद. सकाळी नऊ पर्यंत फक्त सहा पूर्णांक चौसष्ट टक्के मतदान. माढ्यात सर्वात कमी मतदान. पारदर्शकपणे मतदान व्हावं, कुणी कॉपी करून पास होऊ नये, सुप्रिया सुळेंचा अजित पवारांना टोला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सहकुटुंब केलं मतदान. दुसऱ्या उमेदवाराला शुभेच्छा देणार नाही, सुप्रिया सुळेंना टोला. sharad pawar आणि सुप्रिया सुळेंनी बजावला मतदानाचा हक्क. दोघांकडून वेगवेगळ्या मतदान केंद्रांवरती मतदान.
महाराज म्हणून सातारा जनतेला काय सांगता? Please come.
उदयनराजेंनी आपल्या स्टाईलमध्ये मतदान करण्याचं केलं आवाहन. राजेंनी सहकुटुंब केलं मतदान. भोर तालुक्यातील एका गावात रात्री पोलीस बंदोबस्तात पैशांचं वाटप होत असल्याचा आरोप रोहित पवारांचा, तर अजित पवारांचा पलटवार. धाराशिवमध्ये पैसे आणि दारूच्या बाटल्या वाटण्याच्या प्रकरणात अदखलपात्र गुन्हा दाखल. माजी सरपंच प्रशांत डोकेसह चार जणांवरती गुन्हा, पोलिसांकडून गाडी जप्त. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अहमदाबादमध्ये बजावला मतदानाचा हक्क. जास्तीत जास्त मतदान करण्याचं मोदींचं आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर. बीड आणि नगरमध्ये महायुतीच्या उमेदवारांसाठी घेणार सभा.